मित्रांनो, आज 14 नोव्हेंबर शेतकऱ्यांसाठीच्या अतिशय महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी तसेच हमीभाव व सोयाबीनला 6000 रुपये हमीभाव देणार, तसेच बाजारभाव काय आहे, मक्याचे बाजारभाव, कापूस बाजारभाव अशा सर्व इतर सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी, महायुती सरकार सोयाबीनला 6000 रुपये हमीभाव देणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आश्वासन. मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी चंद्रपूर चिमूर येथे प्रचार सभेला संबोधित करताना काँग्रेस आणि महाविकास आघाडीवर जोरदार हल्ला चढवला आणि यावेळी त्यांनी सांगितले की देशातील शेतकऱ्याला आम्हाला सशक्त बनवायचे आहे, त्यासाठी महायुती सरकार आलेच तर सोयाबीनला 6000 रुपये हमीभाव देणार असे आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. तर मित्रांनो, पुढील महत्त्वाची बातमी आहे, मका आवक घटली, त्यामुळे राज्याच्या या बाजारात मकाला सर्वाधिक दर. मग आजचे मकाचे भाव काय आहेत? तर मग मित्रांनो, पिवळ्या मकाला आज सर्वाधिक आवकेच्या येवला आंदरसूल बाजारात कमीत कमी 1650 ते सरासरी 2000 रुपये भाव आहे. दोंडाई येथे कमीत कमी 1351 ते सरासरी 2000 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला आहे. तर लाल मक्याला अमळनेर बाजारात कमीत कमी 1601 ते सरासरी 2201, जालना येथे कमीत कमी 1570 व सरासरी 1740 असा दर मिळालेला आहे. यासोबतच हायब्रिड मकाला सटाणा येथे 1931 व लोकल मकाला सावनेर येथे 2100 रुपये, नंबर 2 मकाला परांडा येथे 1970 प्रति क्विंटल असा दर मिळाला आहे. तर मुंबई बाजारात लोकल वाणाच्या मकाला कमीत कमी 2600 व सरासरी 4000 असा आजचा उच्चांकी दर होता. तर शेतकरी मित्रांनो, पुढील महत्त्वाची बातमी आहे की किसान सन्मान योजनेत आता 15,000 मिळणार. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी माहिती दिली. किसान सन्मान योजनेत आतापर्यंत शेतकऱ्यांना 12,000 रुपये मिळत होते, मात्र त्यात वाढ करून ते आता 15,000 रुपये देण्यात येतील. म्हणून शेतकऱ्यांसह सर्व नागरिकांनी महायुतीच्या उमेदवारांना या ठिकाणी मतदान करा असे आवाहन या ठिकाणी स्मृती इराणी यांनी केले आहे. मित्रांनो, कांद्याचा राज्यातील बाजारभाव काय आहे? एकट्या सोलापूर जिल्ह्यात 52,000 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे. तर मित्रांनो, तसेच पूर्ण राज्यामध्ये 1,20,576 क्विंटलची आवक या ठिकाणी झालेली आहे. तर मित्रांनो, आपण बघूयात की आजचे बाजारभाव काय आहेत. मित्रांनो, राज्यातील महत्त्वाच्या बाजार समितीतील भाव काय आहेत ते बघूया. कोल्हापूरमध्ये 6590 एवढी आवक झाली आणि 1000 ते 6500 एवढा दर मिळाला. अकोल्यामध्ये 1132 क्विंटल एवढी आवक झाली, 1500 ते 4000 एवढा दर मिळाला. जळगावमध्ये 766 क्विंटल आवक झाली, 575 ते 3500 रुपये दर मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये 2736 एवढी आवक झाली, 100 ते 3600 रुपये दर मिळाला. मुंबईमध्ये 10,971 क्विंटल एवढी आवक झाली, 3000 ते 5900 एवढा दर मिळाला. खेड चाकणमध्ये 1100 क्विंटलची आवक झाली, 3000 ते 6000 दर मिळाला. सातारामध्ये 158 क्विंटलची आवक झाली, 2000 ते 6800 एवढा दर मिळाला. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकट्या 52,465 क्विंटल एवढी आवक झाली आणि 300 ते 7000 एवढा दर मिळाला. लासलगावमध्ये लाल कांद्याची आवक झाली 864 क्विंटल, तर दर 2000 ते 5355 एवढा मिळाला. लासलगाव विंचूरमध्ये लाल कांद्याची सुद्धा आवक झाली, त्या ठिकाणी तेवढाच दर मिळाला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाच्या बाजारपेठांमधील कांद्याचा बाजारभाव आपण बघितला. मित्रांनो, पुढील महत्त्वाची बातमी आहे, मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर. राज्यामध्ये विधानसभा निवडणूक घोषित झाली असून 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सर्व मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी उद्योग विभागाअंतर्गत येणारे सर्व आस्थापनांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसेच बँकांना सुद्धा या दिवशी सुट्टी राहणार आहे. मित्रांनो, पुढील महत्त्वाची बातमी आहे, मतदार यादीत तुमचे नाव कसे तपासता येईल. मित्रांनो, आता 20 नोव्हेंबर रोजी मतदान आहे. अनेक नागरिकांना त्यांचे मतदार यादीत नाव आहे किंवा नाही, कोणत्या भागात आहे किंवा कोणत्या यादी भागामध्ये आहे हे माहिती नसते. त्यामुळे आपले मतदार यादीत नाव तपासण्यासाठी wwnvsp.in किंवा ecigov.in या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन तुम्ही तुमचं नाव तपासू शकता. तसेच वोटर हेल्पलाईन या ॲपवर तुम्ही तुमचे नाव यादीमधील नाव तपासू शकता. तुमचं नाव किती नंबरला आहे तेही तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी होत्या. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.